माझ्याकडे तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांचं कर आंदोलन सुरू आहे नेमकं त्याचं कारण काय वाटतं तुम्हाला आणि काय कर्मचाऱ्यांना आवाहन करा सर्वप्रथम हे असं आंदोलन काय होतं आहे किंवा सुरू झालं हे मला आज दुपारी दोन वाजताच कळलं मी जिल्हाधिकारी करे ऑफिसमधून मीटिंगमधून बाहेर येईल तेव्हा मला पत्र म्हणजे पत्रकार माझ्या न्यूजमार्फत पत कळलं बेसिकली काय झालं होतं सव्वीस तारखेला एक तक्रार आली होती माझ्याकडे त्याच्यापूर्वी पण एक आली होती पण सव्वीस तारखेची तक्रार जर गंभीर होती त्या अनुषंगानं मग मी लोखंडे मॅडम आणि अंकुशे हे जे दोन कर्मचारी यांची एक समिती लगेच गठीत केली आणि त्यांच्यासोबत सुद्धा कार्यालयात गेलो आणि ज्या फाईल्स आहेत त्यांचे बघितलं त्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगानं असं आहे की ग्रीन झोन असतानासुद्धा तिथे एन ए लेआउट केलेले आहेत त्यानंतर एन लेआउट करताना ॲम्युनिटी स्पेस हा सोडलेला नाही तो ॲम्युनिटी स्पेस ग्रॅप केलेला आहे आणि लेआउट मंजूर केलेले आहेत त्याशिवाय ज्या गावामध्ये तहसीलदारला लेआउट मंजूर करण्याचे अधिकार नाहीत पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावात क कमी लोक लोकसंख्या असलेल्या गावामध्ये तहसीलदार लेआउट टाकू शकतो त्या गावामध्ये सुद्धा ज्या गावातील लोकसंख्या पाच हजारपेक्षा खूप जास्त आहे त्या गावामध्ये सुद्धा तहसीलदारांनी लेआउट हे मंजूर केलेले आहेत आणि जिथे गौन खनिजचा परमिशन एक हजार ब्रासची मागितली असताना ऑफिशियली कार्यकारी अभियंत्यांनी तिथेसुद्धा त्यांनी पाचशे ब्रासचीच गौनखनिजची परमिशन दिली आणि पाचशे ब्रास हे गौन खनिज गौन खनिजाचं उत्खनन हे असंच झालेलं दिसला ते हा अशा ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगाने मी एक पाच साडेपाच वाजता कार्यालयात गेलो तर फाईल्स बघितल्या आणि मॅडम हे उशीर आल्या त्या कुठेतरी बाहेर गेल्या होत्या गे। आणि मला म्हणजे अपेक्षित नव्हतं असं काही की सिंपल मी जर फाईल्स बघितल्या आणि जी समिती आहे यांना सांगितलं की आठ दिवसामध्ये तुम्ही हा एक एक याचा रिपोर्ट्स देऊन मला सादर करा बाकी बाकी तर कुठल्या कर्मचाऱ्यांचा किंवा काही कोणाचा काही प्रश्न नाही ज्या एन एच्या फाईल्स आहेत त्या कर्मचाऱ्याकडून डायरेक्ट तहसीलदारकडे येतात बाकी प्रत्येक फाईल ही कर्मचारी नायब तहसीलदार आणि तहसीलदारांकडे येते हाही संशयास्पद मला तो मुद्दा वाटला त्याच्यामुळे मग मी ही चौकशी समिती स्थापन केली हा का चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर मग मी त्यांना पुन्हा बाजू मांडायची संधी दिली आणि मग त्यानुसार पुढील कारवाईसाठी तो अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात कर्मचारी जे तुमच्या विरोधात उतरले त्या संदर्भात काही नाही म्हणजे कर्मचाऱ्यांना माझा आवाज नाही काही विषय नाही फक्त आपण पद्धतीने काम करतोय चांगल्या पद्धतीने काम करूयात फक्त जो कोणी भ्रष्ट असेल ना त्याला पाठीशी घालण्यासाठी किंवा तो त्याच्या पदाचा उपयोग स्वतःच ढाल म्हणून इतरांना करत असेल तर ते होऊ देऊ नका म्हणजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यासाठी आपण नाही आहोत आपण भ्रष्टाचार उकरून फेकण्यासाठी आहोत किती फाईल दहा बारा फाईल कधीपर्यंत एक आठ दिवसापर्यंत आव्हा आहे दहा बारा फाईल मी होत्या अजून ज्या असतील ते मग आता समिती स्थापन केली त्या तपासून अहवाल देतील सर आज जे आंदोलन झालं त्याची पूर्ण सूचना काय दिली होती काही चलन आहे मी सकाळपासून आहे दुपारी आत्ता सांगितलं मी दोन वाजता मला समयसारखी या पोर्टलवरून कळालं की असं असं आंदोलन आहे म्हणून आणि मग मी आता तसंदांना फोन सुद्धा केला की नेमकं काय बाबा काय झालं मला सांगा तरी तर ते काय फोन सुद्धा उचलत नाही वॉट नागरिकांची हेडसाड झाली सगळं हां हा सर्व कर्मचाऱ्यांना माझी सूचना आहे विनंती आहे की नागरिकांची हेडसाण झाली असं काही करू नका जे सत्य आहे ते बाहेर येईल तुम्हाला कुणाला काही घाबरायचं का म्हणजे वस्तुस्थितीचा अहवाल फक्त आपण कलेक्टर साहेबांना देणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही